ईद ए मिलादच्या पवित्र सणानिमित्त श्रीरामपूर येथील कर्मवीर चौक मित्रमंडळ आणि अल वारिस यूथ फाउंडेशनने एक स्तुत्य आणि अभिनव उपक्रम राबवून समाजाला एक वेगळा आदर्श घालून दिला आहे. पारंपरिक डीजे आणि ढोलताशांच्या गजराऐवजी मंडळाने भव्य रक्तदान शिबिर आणि महाप्रसादाचे आयोजन करून धार्मिक सणांना सामाजिक उपक्रमांची जोड दिली. शहरातील कर्मवीर चौकात आयोजित केलेल्या या सामाजिक उपक्रमात शहरातील शेकडो युवक आणि नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. या रक्तदान शिबिरात 150हून अधिक रक्तदात्यांनी रक्तदान करून सामाजिक बांधिलकीचे दर्शन घडवले. त्याचबरोबर आयोजित करण्यात आलेल्या महाप्रसादाचा लाभ हजारो हिंदू मुस्लिम बांधवांनी एकत्र येऊन घेतला, ज्यामुळे खऱ्या अर्थाने सामाजिक सलोखा आणि एकोप्याचा संदेश समाजात पोहोचला आहे. कर्मवीर चौक मित्रमंडळाचे युवा नेते समीर शेख आणि अल वारिस यूथ फाउंडेशनचे आयाज जहागीरदार, तैफिक शेख, शाकीब शेख यांच्या पुढाकाराने हा उपक्रम यशस्वी झाला.
पैगंबर जयंतीनिमित्त कर्मवीर चौक आणि अलवारिसी फाउंडेशन आम्ही दोन्ही ग्रुप मिळून ब्लड रक्तदान शिबिरचा एक कार्यक्रम ठेवला होता. मागच्या वर्षी आमच्या रक्तदान शिबिरमध्ये 110 लोकांनी ब्लड दिलं होतं. यावेळेस आतापर्यंत 100 ते 150 लोकांनी रक्तदान केलंय आणि संध्याकाळपर्यंत अजून 100-150 लोक अजून करतील अशी अपेक्षा आहे. म्हणून एक चांगल्या प्रकारे एक समाजसेवा म्हणून आमचं सर्व पैगंबर जयंतीनिमित्त सर्व पोरांचं म्हणणं असं आहे का, आपल्या रक्ताने जर कोणाचा जीव वाचवलं तर आपण सर्व मानवतेचा जीव वाचवला असं समजू. त्याच्यामुळं हे चांगलं काम म्हणून आम्ही रक्तदान शिबिर ठेवतो दरवर्षी. यावर्षी बी ठेवलं आहे.
जश्न ईद मिलादुन नबीच्या अनुषंगाने कर्मवीर चौक मित्र मंडळ आणि अलवारिस युथ फाउंडेशनतर्फे रक्तदान शिबिराचे इथे आयोजन केले गेले आहे. आतापर्यंत दुपारचे 3 वाजले आहे आणि 150 लोकांनी इथं रक्तदान केलेलं आहे. अजून अर्धा दिवस बाकी आहे. अजून याच्यात 50-100 लोक भर घालून आम्हाला हे रक्तदान 300पर्यंत पूर्ण करायचं आहे आणि हा प्रोग्राम आम्हाला यशस्वी ठरवायचा आहे. तर जे लोक बाकी आहे तिथं त्यांनी पण इथे येऊन रक्तदान करावे. आणि आज जो आम्ही रक्तदान शिबिरीचं इथं आयोजन केले आहे, कारण आपण जे पण महामानवांचे जयंत्या साजऱ्या करतो, तर आपण नेहमी हे पाहण्यात आलेलं आहे की सगळे लोक डीजे, गाणे वगैरे हे लावून जयंती वगैरे साजरी करतात. तर आम्ही हा त्याला फाटा फोडून, कुठं ना कुठं त्या गोष्टीला फाटा फोडून आम्ही हे मानव सेवेचं काम इथं केलेलं आहे.
तसेच अकबर शेख, सुनील डहाळे, ललित खैरनार, अब्बान कुरेशी, साहिल कुरेशी, इम्रान शेख आदींसह दोन्ही मंडळांच्या युवकांनी या कार्यक्रमासाठी विशेष परिश्रम घेतले. समाजात सामाजिक एकोपा अबाधित राहावा या उद्देशाने राबविण्यात आलेल्या या अनोख्या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. याविषयी एस_न्यूज_मराठी वाहिनीने घेतलेला आढावा.